नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात आजी पणजीच्या काळातील अतिशय चविष्ट, खूप खमंग, खरपूस असे गाकर किंवा उखऱ्यांची रेसिपी. खूप मस्त खरपूस अशी ही रेसिपी आहे. तुम्ही प्रवासामध्ये नेण्यासाठी देखील हे करू शकतात. दोन तीन दिवस गाकर खराब होत नाही, छान टिकतात. चला तर बघूयात आता याची कृती. गाकर बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन वाटी कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ. इथे मी असं किंचित जाडसर हे गव्हाचं पीठ घेतलं आहे. खूप अगदी रवाळ नाही, पण अगदी खूप फाईन देखील नाही. तुमच्याकडे जर असं जाडसर गव्हाचं पीठ नसेल तर तुम्ही नेहमीच्या पोळीच्या कणकेमध्ये दोन टेबलस्पून बारीक चिरोटी रवा घाला. किंचित जाडसर जेव्हा ही कणिक असते त्याचे हे गाकर किंवा उखऱ्या खूप मस्त होतात, खरपूस होतात. आता यामध्ये दोन चिमूट मीठ घालूया. एक टेबलस्पून पिठी साखर घालायची आहे. मिक्स करूया. आता यामध्ये एक टेबलस्पून तेल घालूया. अगदी नॉर्मल टेम्परेचरचंच हे तेल आहे. तेल या पिठाला आपण मस्त चोळून घेऊ. हे बघा, तेल मी या पिठाला छान चोळून घेतलं. आता यामध्ये थोडं थोडं दूध घालू आणि ह्याचा घट्ट गोळा मळायचा आहे. हे बघा, छान घट्टसर हे पीठ मी मळून घेतलं. अगदी पुरीला मळतो तसंच घट्ट पीठ मळायचं आहे. आणि हे मळताना मी एक वाटी दूध वापरलं होतं, त्यापैकी एवढं दूध शिल्लक आहे, म्हणजे पाऊण वाटीपेक्षा जास्त आणि एक वाटीपेक्षा कमी दूध लागलं. आता यावर थोडं तेल लावूया आणि पीठ छान एकसारखं करून घेऊ. बट्टीला किंवा बाफल्यांना जे पीठ वापरतो ते खूप जाडसर असतं, त्यापेक्षा थोडं बारीक आणि पोळीच्या पिठापेक्षा किंचित जाडसर असं पीठ वापरलं आहे. तुम्ही जर बट्टीचं पीठ वापरणार असाल तर अर्धी वाटी बट्टीचं पीठ आणि दीड वाटी गव्हाची कणिक असं प्रमाण घेऊ शकतात. त्याचे देखील गाकर खूप मस्त होतात. हे बघा, ह्याला छान मी तेल लावून मळून घेतलं. आता यावर झाकण ठेवू आणि पीठ मुरण्यासाठी साधारण दहा मिनिट बाजूला ठेवून देऊ. हे बघा, साधारण दहा मिनिटानंतर हे पीठ छान मुरलं. आता आपण हे एक वेळा अजून मस्त मळून घेऊ.
आता या पिठाचे आपल्याला लिंबा एवढे गोळे करायचे आहे. पुरीला घेतो त्यापेक्षा किंचित मोठा गोळा घ्या. हे बघा, या प्रकारे मध्यम आकाराचे साधारण आठ गाकर किंवा उखऱ्या याच्या तयार होतील. आता आपण गाकर लाटून घेऊ. त्यासाठी पिठाचा एक गोळा घेऊया. हातावर असा आपल्याला घोळवून घ्यायचा आहे आणि ह्या दोन बोटांमध्ये दाबून ह्या प्रकारे अशी चाकी करून घेऊ. हातानेच असं पसरवून घ्या. पूर्वीच्या काळी तर जेव्हा शेतामध्ये हे गाकर बनवायचे तेव्हा हातावरच असे पसरवून घेत असत, खूप मस्त बनायचे. आता आपण हे पोळपाटावर देखील लाटून घेऊ शकतो. किंचित जाडसर हे गाकर लाटायचे आहे. शेतामध्ये कोळशाच्या निखाऱ्यावर भाजलेले हे गाकर अप्रतिम लागतात. आता आपण घरी कोळशे नसल्यामुळे हे गॅसवरच करूया. हे बघा, या प्रकारे असे जाडसर मी हे लाटून घेतले. ज्या प्रकारे पुरी लाटतो तसेच थोडी मोठ्या आकाराची आणि जाडसर अशी पुरीसारखंच लाटायचं आहे. लाटताना शक्यतो पीठ लावू नका, कोरडं पीठ लावायचं नाही. जर आवश्यकता असेल तरच थोडं पीठ लावा. असंही कणिक घट्ट मळलेली असल्यामुळे पीठ लावायची आवश्यकता नसते. अजून काही गाकर लाटून घेऊया. गाकर भाजण्यासाठी इथे मी तवा गरम करायला ठेवला आहे. तवा नीट गरम झाला की त्यावर हे गाकर घालूया. आता मध्यम ते मंद आचेवर हे गाकर आपल्याला छान खरपूस भाजायचे आहे. एक गोष्ट नेहमी करता लक्षात ठेवा की गाकर भाजताना त्याला तेल किंवा तूप काहीही लावायचं नाही, हे असेच आपल्याला भाजायचे आहे. आता ह्याची बाजू आपण पलटवून घेऊ. गाखर त्याबरोबर शेंगदाण्याची चटणी, लोणचं अप्रतिम लागते. आमच्याकडे तर हिवाळ्याच्या दिवसात माझी आई वांग्याच्या भरिताबरोबर देखील हे गाकर बनवते, अप्रतिम लागतात. तुम्ही कधी खाऊन बघितलं नसेल तर हे कॉम्बिनेशन खाऊन बघा. छान कोळशाची शेगडी घरात आणून त्यावर हे गरमागरम गाकर भाजून आई एक एक गाकर आम्हाला छान ताटात वाढते, मस्त लागतात. पुन्हा एक वेळा ह्याची बाजू पलटून घेऊया.
हळूहळू आता गाकर फुगायला लागले आहे, फुलायला लागले, पण ही खालची बाजू अजून नीट भाजल्या गेली नाही, त्यामुळे खालच्या बाजूने अजून थोडा वेळ आपण हे भाजून घेऊया. हे बघा, ही खालची बाजू छान खरपूस अशी भाजून झाली आहे. रंग बघा किती छान आला. आता हे गाकर आपल्याला डायरेक्ट गॅसवर भाजायचे आहे. मंद आचेवर छान हे गाकर भाजून घेऊया. बघा किती टम्म छान हे फुगले. गाकर भाजून झालं. आता आपण हे काढून घेऊ. उरलेले गाकर देखील याच पद्धतीने भाजून घेऊया. टम्म फुगलेले खमंग आणि खुसखुशीत असे गाखर तयार आहे. यावर आपण साजूक तूप लावूया. तुम्हाला जर प्रवासामध्ये गाकर न्यायचे असतील तर हे गाकर भाजून झाल्यानंतर ह्याला जरा झटकून घ्या, म्हणजे ते जरा मऊ होतात. असे खायला हे छान खमंग आणि खुसखुशीत असे लागतात. टम्म फुगलेले अतिशय खमंग आणि खरपूस असे गाकर तयार आहे. हे बघा किती छान हे फुगले आणि किती छान खरपूस असे झाले आहे. खूप मस्त अशी रेसिपी आहे. कुठल्याही भाजीबरोबर तुम्ही एरवी हे गाकर खाऊ शकतात. पोटभरीची देखील रेसिपी आहे आणि भाजी करायची नसेल तर शेंगदाण्याच्या चटणीबरोबर, लोणच्याबरोबर, अगदी गूळ तूप किंवा दुधामध्ये कुचकरून देखील हे गाकर खूप मस्त लागतात. तुम्हाला गाकर मी फोडून दाखवते. हे बघा, आतमध्ये देखील भरपूर तूप घालून असा जरी गरम गरम खाल्ला तरी अप्रतिम लागतो, दुसऱ्या कशाचीही आवश्यकता नाही. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.